तुम्ही जर मुंबईकर असाल आणि त्यातही पागडी पद्धतीनं राहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मुंबई पागडीमुक्त करण्याचा निर्धार सरकारनं केलाय आणि त्या संदर्भातील ऐतिहासिक घोषणा विधानसभेत करण्यात आली आहे. पागडी पद्धतीतील इमारतींच्या पुनर्विकासासाठी आता स्वतंत्र नियमावली करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केली. यात भाडेकरू आणि घरमालकांचा हक्कही अबाधित ठेवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. मुंबईत गेल्या कित्येक वर्षांपासून पागडी इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न रखडलेला आहे. एक दोन नव्हे तर तब्बल एकोणीस हजारांपेक्षा जास्त सेस इमारती पागडी पद्धतीच्या आहेत. त्यात घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील वादाचेही अनेक खटले यात आहेत. हे सगळं आता निकाली निघणार आहे. यामुळे लाखो मुंबईकरांना हक्काच्या घराचा प्रश्न सुटणार असल्याचं सरकारनं सांगितलंय. भाडेकरू आणि घरमालकांमधील तब्बल अठ्ठावीस हजार खटले प्रलंबित आहेत. हे सर्व खटले पुढच्या तीन वर्षात निकाली काढले जातील असं शिंदेंनी जाहीर केलंय. यामुळे पागडी तत्वावर राहणाऱ्या लाखो मुंबईकरांना हक्काची घरं मिळणार आहेत. खटले निकाली काढण्यासाठी हायकोर्टाच्या परवानगीनं अतिरिक्त जलदगती न्यायालय स्थापन केली जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय, ज्यामुळे खटले निकाली निघतील आणि पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. आता या स्वतंत्र नियमावलीची अंमलबजावणी कशा पद्धतीनं होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पागडी पद्धतीनं राहण्याचा प्रश्न यामुळे निकाली निघत असेल तर नक्कीच याचा फायदा लाखो मुंबईकरांना होईल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.